या सर्व विरोधिकांना सर्वांना खत पाणी घालण्याचा प्रयत्न करताय. माझी महाराष्ट्रातील जनतेला ही विनंती आहे, हा त्यांचा असणारा हा कट हा तुम्हाला आम्हाला सर्वांना हाणून पाडला पाहिजे. कारण एकमेव आहे की महाराष्ट्राला तुम्हाला आम्हाला सर्वांना एक चांगल्या दिशेने न्यायचा आहे. इथला असणारा शेतकरी, कष्टकरी, इथला असणारा युवक, या प्रत्येकाला त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र की ज्या महाराष्ट्राला ट्रिलियन इकॉनॉमी पर्यंत नेण्याचं स्वप्न हा प्रत्येक युवक पाहतो आहे आणि या युवकाने सुद्धा त्या दिशेने विचार करायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून उघडे डोळ्याने या सर्व आंदोलनाला, या सर्व आंदोलनाची असणारी भूमिका याकडे डोळेझाक करणं ही तुमची आणि आमची सर्वांची राष्ट्रीयत्वाचा विचार धरून चालणारे तुम्ही आम्ही सर्वजण, तुमची आणि आमची सर्व नागरिकांची आपली सर्वांची भूमिका असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, बूथ लेवलच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पेटून उठून यांचा हा डाव जो आहे, हा डाव जर तुम्हाला आम्हाला सर्वांना उधळून काढायचा असेल तर घरोघरी जाऊन यांची असणारी ही भूमिका ही स्पष्ट करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद भाऊ. सर्वांनी जागेवर उभं राहायचंय. राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीतानंतर हा कार्यक्रम संपन्न होईल. सर्वांनी जागेवर उभं राहायचंय. भारत माता की. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा. सर्वांचे मनपूर्वक आभार, खूप खूप धन्यवाद.